श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मी गुढीपाडव्यानिमित्त घरच्या घरी गाठी बनवणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, छान अशी कमेंट्स करा. मी साहित्य घेतलेले आहे, कलर, तूप घेतलेले थोडे आणि एक वाटी भरून साखर घेतलेली आहे. सर्वात आधी मी एक छोटा ग्लास भरून पाणी घेणार आहे. पाण्याला उकळ फुटलेली आहे, त्यामध्ये मी साखर मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायची साखर. पाक होईपर्यंत मी एक मोल्ड घेतलेला आहे, त्याला तूप लावून घेणार आहे मी. प्लॅस्टिकचं मोल्ड घेतलेलं आहे. व्यवस्थित असे तूप लावून घ्यायचे, म्हणजे गाठी व्यवस्थित निघतात. आणि दोरा घेतलेला आहे मी पक्का, तो दोरा व्यवस्थित असा त्यामध्ये सेट करून घ्यायचा. बघा, मी दोरा व्यवस्थित असा ठेवून घेतलेला आहे. तोपर्यंत पाकही झालेला आहे. पाक मी चेक करून घेते. पाकाची अशी गोळी झाली पाहिजे, तेव्हा मग पाक व्यवस्थित असा होतो. मी ग्रीन कलर मिक्स केलेला आहे त्यामध्ये. तूप लावलेल्या मोल्डमध्ये मी तो कलर टाकून घेणार आहे. गरम गरमच टाकून घेतलेले आहे. नंतर पाक थंड झाल्यानंतर व्यवस्थित टाकता येत नाही, त्यामुळे गरम गरमच टाकून घ्यायचे. पूर्ण सेट झालेला आहे. मी 10 ते 15 मिनिट ठेवलेले होते. छान असे गाठी निघायला सुरुवात झालेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही घरच्या घरी गुढीला गाठी बनवू शकतात. हे बघा, पूर्णपणे गाठी व्यवस्थित अशा निघालेल्या आहे. डिझाईन पण छान दिसत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, छान असे कमेंट्स करा. धन्यवाद. Thank you.